सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय. सर्वांना यात्रानिमित्त, श्री शिवयोगी सिद्धेश्वर यात्रानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. Satyavijay news, मल्लय्या स्वामी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय. सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्ही आय पी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता: बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात. प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.